कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू छत्रपतींनी उमेदवारी अर्ज भरलाय. हातकणंगले लोकसभेसाठी सत्यजित पाटील यांनीही अर्ज भरला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी शाहू शहाजी छत्रपती यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अमोल येडगे यांच्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल केलं. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सत्यजित पाटील यांनी अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे यांच्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल केलंय. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी अर्ज भरलेला आहे, तर हातकण हातकणंगलेमध्ये सुद्धा उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. सत्यजित पाटलांनी हातकणंगलेसाठी अर्ज भरलेला आहे, तर कोल्हापूरसाठी छत्रपती शाहूंनी अर्ज भरलाय. जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांनी इथे अर्ज भरल्याचं पाहायला मिळालं.